पुण्यात वक्तृत्व स्पर्धेच्या नावावरून वाद निर्माण झाला. परिपत्रक मागे घेतलं. व्हॉइस ऑफ देवेंद्र या नावावरून वाद झालाय. फुले विद्यापीठात काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनांनी आंदोलन केलं. पुण्यात वक्तृत्व स्पर्धेतून राजकारण होत असल्याचा आरोप करण्यात आला.
सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाने संबंधित स्पर्धेचं आयोजन केलेलं नाही. विद्यापीठाच्या कुठल्याही अफिलिएटेड कॉलेजमध्ये किंवा परिसरात राष्ट्रीय सेवा योजनेच्या अंतर्गत या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं जाणार नाही. जे संबंधित फाउंडेशननी आम्हाला विनंती केली होती आणि आम्ही जे संलग्न महाविद्यालयाला पत्र निर्गमित केलं होतं ते पत्र मागं घेण्यात आलेलं आहे.
जोपर्यंत लिखितमध्ये परिपत्रक मागं घेतल्याचा GR निघत नाही तोपर्यंत आम्ही ठाम आहोत. आणि हे परिपत्रक त्यांनी ऑलरेडी विविध संस्थांना पाठवलेलं आहे, तर नवीन सुधारित परिपत्रक त्यांनी सर्व संस्थांना पाठवणं गरजेचं आहे.
आम्हाला आश्वासन नको आहे, आम्हाला लेखी परिपत्र पाहिजे, कारण हे परिपत्र सगळ्या महाविद्यालयाला गेलेलं आहे. परिपत्र जोपर्यंत हे लेखी काढत नाहीत, वेबसाईटवर टाकत नाहीत की आम्ही हे रद्द केले, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. जे ऑफिशियली विद्यापीठाकडून असं पाहिजे की आम्हाला हे परिपत्र रद्द झालंय आणि त्यांच्या वेबसाईटवर गेलं पाहिजे आणि सर्व महाविद्यालयाला पोहोचलं पाहिजे.
पत्रक मागं घेतलं हे ते फक्त येऊन बोलल्यात, त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात काहीच दिलेलं नाहीये. जसं एका दिवसात स्पर्धा होणार आहे ह्याचं पत्र अख्ख्या विद्यापीठात जातं, विविध क्षेत्र ह्याच्यात जातं, तसं रद्द केल्याचं का लगेच सादर करत नाही, त्याच्यासाठी इतका वेळ का लावतात ते?
पुण्यामध्ये वक्तृत्व स्पर्धेच्या नावावरून वाद रंगलेला आहे. काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनांकडून आंदोलन करण्यात आलं. व्हॉइस ऑफ देवेंद्र या नावावरून हा वाद रंगला.
Pune विद्यापीठाला आमची पुन्हा एकदा विनंती असेल की विद्यापीठाला विद्यापीठाच्या सारखे राहू द्या, विद्यापीठाचा राजकीय आखाडा करू नका. आम्ही विद्यापीठापर्यंत राजकारण आणण्याचा प्रयत्न करत नाही आणि तुम्ही स्वतःसुद्धा विद्यापीठाचं पावित्र्य जपण्यासाठी सातत्याने सक्रिय आणि जागरूक असलं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. भविष्यात Pune विद्यापीठाकडून असा कुठलाही आचरटपणा होणार नाही अशी अपेक्षा आम्ही बाळगतो.
प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणं हे काही संयुक्तिक नाही आहे. परंतु काँग्रेसच्या अनेक नेत्यांच्या संदर्भातल्या ह्या स्पर्धा आतापर्यंत झालेल्या आहेत. पण काही कर्तृत्ववान लोक आहेत, काय महाराष्ट्रासाठी एवढं मोठं विजन ठेवून काम करणारं नेतृत्व आज महाराष्ट्रात काम करत आहे. मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना जर त्यांच्यावर स्पर्धा झाली तर कुणाला वाईट वाटायचं काम असायचं काय कारण नाही आहे. कारण महाराष्ट्र पुढे घेऊन जात असताना, महाराष्ट्राचा विकास करत असताना जे विजन आज देवेंद्रजींच्याकडे आहे, मला वाटतं त्याच्यावर चर्चा होणं उचितच आहे.